नमस्कार. सुरुवातीलाच पावसासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आली आहे. आज पाच जून, आज दुपारनंतर किंवा रात्रीच्या वेळेला या जिल्ह्यात होणार पाऊस सक्रिय. पाहूयात सविस्तर अंदाज. त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नैऋत्य मोसमी वारे मान्सून महाराष्ट्राच्या प्रवेशद्वारावर आलेला आहे. गोव्यात दाखल झाला आहे. मान्सूनचे आगमन अवघ्या काही तासात आले असतानाच महाराष्ट्रावर पूर्वमोसमी पावसाचे ढग छाया पसरली आहे. तर आज पाच जून राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. पूर्वमोसमी पावसाला पोषक हवामान, ढगाळ आकाश, त्यामुळे कमाल तापमानाचा वेग होऊ लागला आहे. तर आज वादळी पावसाचा इशारा कोकणातील या जिल्ह्यात ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, तर मध्य महाराष्ट्रातील नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, बुलढाणा, परभणी, हिंगोली, तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज राहील. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.